सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
माता मासाहेब जिजाऊंचा जय. भवानी, हर हर. तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिनलंय काय? राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा.
नमस्कार. जी राजमाता जिजाऊ फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही पळसदरी ग्रामपंचायतीतील महिलांचे राय पाचाड येथे जिजाऊ मासाहेब साहेब यांचे दर्शन घेण्याच्या निमित्ताने व रायगड, छत्रपती शिवाजी महाराजांचं रायगडचं रायगड किल्ला, तिथे ज महाराजांचा राज्याभिषेक, जि जिथे महाराज राहिले, हे सगळं महिलांना दाखवण्यासाठी आपण ह्या अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आणि आम्ही साधारणपणे सकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान पळसदरीवरून निघालो आणि अतिशय चांगला असा आमचा प्रवास पूर्णपणे झाला. महिलांनी ह्या प्रवासामध्ये खूप आनंद आनंद उपभोगला की त्याच्यामध्ये त्यांना खूप चांगली एन्जॉय करता आली. समा समाधी रायगडला आम्ही प पाचाडला पोचल्यानंतर समाधीचं दर्शन घेतलं, तिथे घोषणा दिल्या. त्याच्यानंतर तिथे मै आम आमच्या महिलांनी काही सांस्कृतिक कार्यक्रम बसवले होते, पोवाडे घेतले होते, शिवाजी महाराजांचं स चे काही पोवाडे बसवले होते, तर किंवा काही गाणी बसवली होती जिजामातेच्या ह्याच्यावर. ते कार्यक्रमांचं तिथे आम्ही आयोजन केलं आणि ते कार्यक्रम झाल्यानंतर जेवण करून आम्ही रायगड दर्शन घेतलं. संपूर्णपणे रायगड व्हिजिट करून त्या तिथे आम्ही हिरकणी बुरुज, त्याची महती, ह्या अशा प्रकारे महिलांना थोडीफार माहिती दिली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य त्याच्याविषयी महिलांना स थोडीफार स माहिती सांगितलं की बाबा महाराजांचं कार्य कसं इथे घडलं किंवा ह्या किल्ल्यावरून त्यांनी हे सगळं आपलं कसं काय हे केलं आणि त्यातून त्यांना प्रेरणा मिळावी ह्या दृष्टीने आपण संपूर्णपणे हा का कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आणि आमचा हा संपूर्ण कार्यक्रम अतिशय सुंदर नियोजित झाला आणि आम्ही जा रोपवेने गेलो आणि रोपवेने आलो, त्यामुळे कोणत्याही महिलांना त्रास झाला नाही. खूप आनंदात सगळ्या महिला सुखरूपपणे घरी अकरा वाजेपर्यंत पोहोचणं पोहोचलो आम्ही आणि अतिशय चांगला उपक्रम राबविला गेला. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया सगळ्या महिलांच्यातनं आल्या आणि आम्हाला खूप आनंद वाटतो आहे. आम्ही खूप समाधानी झालेलो आहोत की आम्हाला पूजाताईंमुळे राय रायगड किल्ला किंवा पाचाड समाधी इथे जायला मिळालं आणि हे समाधान मला आहे. आणि हा आनंद त्यांचा मिळवण्यासाठी तसेच हा त्यांच्यासाठी करतानाचा आनंद मला मिळव मलाही खूप मिळाला, हे मला समाधान मिळालं, त्यामुळे मलाही खूप चांगलं वाटलं. हो, नक्कीच. जिजाऊ फाउंडेशनचे मूळ उद्देशच असे आहेत की महिलांना बाहेर काढणं, त्यांना सुशी म्हणजे त्यांना ह्या सगळ्या आपल्या समाजात आपल्या थोर पुरुषांचे सं कार्य, त्यांनी केलेले आपल्या समाजा प्रतीचे योगदान ह्याची माहिती देणं, ह्या यानेच आपण हे उद्दिष्ट ठेवूनच आपण या आपल्या संस्थेच्या माध्यमातून काम करत आहोत. आणि त्यामुळे आपण अशा प्रकारच्या त्या म आपल्या ह्या थोर नेत्यांच्या ने हे आपण करत असतो, साजऱ्या करत असतो. आणि इथून आणि ह्या मला माझ्या सगळ्या ग्रामपंचायतीमधील महिलांचा खूप उत्कृष्ट असा सहभाग यामध्ये मिळतो आणि त्या स्वतः लीड घेऊन, जबाबदारी घेऊन कार्यक्रम खूप चांगला पार पाडत आहेत. म्हणजे मला मला म्हणजे त्या कार्यक्रमाचं हा बर्डन खूप राहत नाही, एवढं त्या चांगल्या सांभाळत आहेत, माझा संपूर्ण कार्यक्रम मॅनेज करतात. आणि त्यामुळे मलाही कुठेतरी उत्साह येतं की ह्या आपल्यासाठी एवढं करतात तर आपण का नको करायला. आणि ह्या प्रेरणेतून अजून मला नवं नवं काहीतरी करावंसं वाटतं, माझ्या मनात असे काहीतरी नवीन नवीन विचार येतात. आणि पुढे आमचे लगेच पुढचे कार्यक्रम आता ठरायला लागलेत की त्यांचा सहभाग सगळ्यांचा बघून. आणि असेच जिजाऊ फाउंडेशनच्या माध्यमातून मी वेगवेगळे उपक्रम राबवून महिला महिलांच्या सबलीकरणाच्या दृष्टीने मी प्रयत्न करत राहणार आहे.